ओम साईराम. मी विजयाबद्दल हे सांगेल की माझ्या प्रभागातील नागरिकांनी जो माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि दाखवलेलं प्रेम हे सर्वात मोठा विजयाचा वाटा आहे. त्यांनी जर माझ्यावर विश्वास दाखवला नसता आणि माझ्या विरुद्ध त्यांनी जर अविश्वास दाखवला असता तर फार लोक माझ्या विरोधात उभे राहिले असते. पण सातत्याने नागरिकांनी दिलेला साथ, वार्डातल्या भुसावळ शहराच्या नागरिकांनी दिलेला साथ, पक्षाचे साथ आणि पक्ष सोडून अजून असे हितचिंतक मित्रमंडळी एवढे आहे की त्यांनी सर्वांनी मला मदत केली ह्या निवडणूक जिंकण्यामध्ये. परंतु मी सर्वात आधी वाड्यातील नागरिकांचा आभार मानेल.
भाऊ, भुसावळ शहरामध्ये जर नगराध्यक्ष सीट आपली असती तर बिनविरोध निघाली असती ना?
तो आता मी याच्यावर एवढं सांगेल की गेल्या 30 वर्षापासून मी राजकारणात आहे. निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. मी गेल्या 10 वर्षामध्ये संतोष भाऊ चौधरीचं काम केलं, तेव्हा त्यांच्यासोबत निष्ठावंत होतो. मी नाथाभाऊ खडसे, रक्षाताई खडसे यांच्यासोबत गेल्या 20 वर्षापासून काम करतो, त्यांच्याबरोबर निष्ठावंत आहे आणि संजय भाऊ सावकरांबरोबर आतापर्यंत निष्ठावंत आहे. यामुळे माझी सीट निवडून झाली असती, जी की मी त्यांच्यासोबत मी निष्ठावंत आहे. परंतु आता आमची सीट निवडून येणार आहे नगराध्यक्षांची, रजनीताई सावकारांची, त्यामुळे ते पद आमच्याकडे जाणार आहे. याच्यामध्ये त्यात काहीच.